आजपासून राम मंदिर हे आता दर्शनासाठी खुलं झालेलं आहे. पहिल्याच दिवशी अयोध्येमध्ये हा जनसागर आता उसळलेला बघायला मिळतोय. आजपासून राम मंदिर दर्शनासाठी खुलं झालेलं आहे, त्यामुळे सकाळपासूनच भाविकांनी मोठी रांग या ठिकाणी लावलेली होती. तिकडे भाविकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी.
अयोध्येत रामलल्लाच्या दर्शनाचा आज पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी रामलल्लाला याची देहा याची देवळा पाहण्याची इच्छा प्रत्येक रामभक्ताला असते आणि महाराष्ट्रातून आलेले रामभक्त या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. त्यांनी आज रामलल्लाला पाहिलेलं आहे. काय नक्की त्यांच्या भावना आहेत ते त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तुम्ही महाराष्ट्रातून आलात, काय भावना आहेत आणि कशा पद्धतीने दर्शन केल्यानंतर वाटलं तुम्हाला?
भावना म्हणजे इतक्या तीव्र भावना, इतकं एकदम इतकं छान वाटलं. आम्ही जुन्नर शिवनेरीवरून आलोय, जुन्नर शिवनेरी किल्ल्याकडून आलोय. इतकं छान वाटलं दर्शन घेऊन का आयुष्यात कधी असा क्षण येणार नाही पुन्हा.
अजून कुठलंही नियोजन नाहीये.
गर्दी नाही, त्रास नाही झाला काही.
आज पहिलाच दिवस होता ना, त्यामुळे थोडंसं त्रास म्हणजे.
एवढं जबरदस्त झालं दर्शन, कारण आम्ही कालच आलो होतो अयोध्येला आणि अयोध्येच्या नंतर रात्री आम्ही 3:30-4 वाजता उठलो आणि पहाटेच दर्शनाला लागलो होतो. एवढी गर्दी होती, एवढी लाखो लोक आतमध्ये आहे आणि आज लाखो लोकांना असं एवढं जर दर्शन मिळालं आणि असं जे ऐतिहासिक मंदिर आहे, जे देशामधलं एक नंबरचं मंदिर आहे, सर्वांना विनंती करतो प्रत्येकाने दर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय श्रीराम.
मी जुन्नर तालुक्यातून शिवनेरीच्या पायथ्यापासून आलेलो आहे. 3 दिवसापासून आम्ही निघालो होतो. आज रात्री इथं आम्ही पोहोचलो. गंगा नदीमध्ये दर्शन केलं, शरयू नदीमध्ये, आणि सकाळी 4 वाजता लाईनला लागलो होतो. आता आमचं दर्शन बिर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघणार आहे.
तर आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात गर्दी आहे.
धन्यवाद.
मराठी माणूस या ठिकाणी दर्शनासाठी पोहोचलेला आहे. कॅमेरामॅन विकास शिवाजी काळे, pudhari news, दिल्ली.